तहसील कार्यालयात राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प वॉक उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं आहे. परभणी तहसील कार्यालयामध्ये शासनाच्या विविध योजनेचे काम केले जात असते. शासनाच्या वतीने दिव्यांगांसाठी विविध योजना राबवण्यात येत असतात. या योजनांचा लाभ घेण्यासाठी परभणी शहरासह तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने तहसील कार्यालय येथे येत असतात. परंतु तहसील कार्यालयामध्ये दिव्यांगांना जाण्यासाठी असणारा रॅम्प वॉक हा पूर्णपणे खराब झाला असून मागील बाजूस असल्यामुळे दिव्यांग बांधवांना जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. यासंबंधी दिव्यांग बांधवांच्या वतीने रॅम्प वॉक व्हावे यासाठी यापूर्वीही निवेदन देण्यात आले होते. परंतु अद्यापही जुन्या रॅम्प वॉकचे काम तर झालेच नाही, परंतु समोरच्या बाजूस रॅम्पवरही झाला नाही. या मागण्यांकरिता चोवीस सप्टेंबर रोजी दि- राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की जर का प्रशासनाच्या वतीने दिव्यांगासाठी रॅम्प वॉक तयार होत नसेल तर आम्ही स्वखर्चाने रॅम्प वॉक तयार करून घेऊ. तहसील कार्यालयाकडून नायब तहसीलदार पाठक यांनी हे निवेदन स्वीकारले व आश्वासन दिले की लवकरात लवकर रॅम्प वॉक बांधण्यात येईल. सदरील निवेदनावर राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे, शहर अध्यक्ष गजानन दुधारे, जिल्हा उपाध्यक्ष जलील पठाण, विशाल बनसोडे, मोबिन हाशमी, भारत स्वामी, पंढरीनाथ देशमाने, सूर्यकांत पोते, ज्ञानोबा भरोसे यांच्यासह इतरही पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं म्हणजे नायब तहसीलदार या विभागावर काम करतो. आज कोणते अधिकारी नसल्यामुळं तरी आपले निवेदन मी स्वइच्छेनं सर्व अधिकाऱ्याच्या मार्फत स्वीकारत आहे. तरी मी आश्वासन आपल्याला सर्व अधिकाऱ्यामार्फत देतो की पहिले रॅम केलेले आहे त्यालाच व्यवस्थितपणे करून त्याच्यामध्ये सुधारणा करून ते संबंधित तात्काळ कशी उपलब्ध होईल.
पण त्यांच्या निवेदनात असं दिलं आहे सर की बाबा आम्ही झालं नाही तर आम्ही आमच्या संघटनेकडून रॅम्प करू, असा त्यांचा एक उद्विग्न उद्विग्न होत आहेत सर तसं.
नाही, ते तुम्हाला तुम्हाला त्याची वेळ येणार नाही.
अच्छा,
सा अधिकाऱ्याचं सर्व त्याच्याबद्दल लक्ष आहे आणि सर्व रामची दुरुस्ती करून तात्काळ तात्काळ जास्तीत जास्त एक एखादा महिना तरी लागेल असं दिसते.
बरं. तरी सर किती वेळ लागेल एक अंदाजे? बरं,
तर त्याप्रमाणे तुमची मान्यता मान्य होईल एवढं आश्वासन देतो.
ठीक, हो.
ठीक आहे.
का अपंगांना मागून म्हणल्याच्या नंतर मागून मदतनीस म्हणून दोन व्यक्ती लागतात.
हो,
त्याच्यामुळं आमची मागणी आहे की मागून न करता कार्यालयाच्या समोरून, म्हणजे त्यांना व्यवस्थित कोणाची गरज न भासता कार्यालयामध्ये जाऊन अपंगाच्या काय अडचणी असतील किंवा आम्हाला कोणतीही सोय आहे किंवा आम्हाला काय अडचण आली तर आम्ही संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या जवळपास जाऊन आम्ही आमच्या मा जे समजा आपल्याला अडचण असेल कार्यालयामध्ये की बाबा आम्हाला ही अडचण का आली आणि कशा पदार्थ पद्धतीनं ती दुरुस्त होईल ह्या उद्देशानं आम्हाला अधिकाऱ्याचा संवाद करून आम्हाला ती अडचण दूर होईल यासाठी आम्ही ह्या रॅमची मागणी केलेली आहे. आता आम्हाला इतकी अडचण होत आहे की बाबा समजा शासनाचे काही जिवंत प्रमाणपत्र दाखल करायचे असेल किंवा हां विविध योजना असतील तर त्या योजनेचा पाठपुरावा करताना आम्हाला कमीत कमी एक ते दोन तास आम्हाला बाहेर अधिकाऱ्यांची वाट बघावं लागते.
विविध योजना असतील, जर मागणी पूर्ण नाही झाली तर लवकर.
ते आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिव्यांग सेलच्या माध्यमातून आम्ही हे रॅम्प करणार आहोत.
अच्छा, हो.